मुचंडी येथील श्री दरिदेवाच्या यात्रेस सुरुवात. शनिवार दिनांक 27 एप्रिल रोजी महानैवेद्य तर रविवारी पहाटे सबिना मिरवणूक आणि पालखी उत्सव. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याच्या सीमेवर असलेले मुचंडी येथील श्री दरिदेव देवाचे मंदिर हे फार प्राचीन असून हे जागृत देवस्थान आहे. श्री दरिदेवाची यात्रा ही दरवर्षी चैत्र पौर्णिमेपासून सुरू होते. श्री दरिदेवाची पालखी आणि सबीना ही मूळ नक्षत्रात निघते. यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे श्री दरिदेवाचे मंदिर हे कर्नाटक राज्यातील तिकोटा तालुक्यातील कनमडी ग्रामपंचायत हद्दीत येते, तर दरिदेवाची बहीण देवी जक्कम्मा हिचे मंदिर हे महाराष्ट्र राज्यातील SANGLI जिल्ह्यातील जत तालुक्यातील मुचंडी ग्रामपंचायत हद्दीत ओढापात्रातील डोहावर आहे. या यात्रेविषयी श्री जक्कम्मा देवी विषयी अशी आख्यायिका आहे की श्री जक्कम्मा देवीने आपला बंधू श्री दरप्पा हा मल्लेश राज्याबरोबर झालेल्या युद्धात बेपत्ता झाला, म्हणून देवी जक्कम्माने आपल्या भावाचा दरिदेवाचा वियोग सहन न होऊन ओढापात्रातील डोहात जलसमाधी घेतली होती. त्यानंतर भगवान श्री शंकर आणि माता पार्वती देवीने श्री दरिदेवाची आणि दरिदेवाची बहीण श्री जक्कम्मा देवीची भेट घडवल्याने या पात्रेत प्रथम दर्शनाचा आणि महानैवेद्याचा मान देवी श्री जक्कम्मा देवी यांना असल्याने भाविक भक्त श्री जक्कम्मा देवीचे प्रथम दर्शन घेऊन देवीला महानैवेद्य देऊन नंतर श्री दरिदेवाच्या दर्शनाला आणि देवाला महानैवेद्य देण्यासाठी जातात अशी आख्यायिका आहे. यात्रा चांगल्या प्रकारे पार पाडावी यासाठी श्री दरिदेव देवस्थान कमिटी कनमडीचे कार्याध्यक्ष श्री MR Tungal, उपाध्यक्ष श्री BY Patil, कार्यदर्शी श्री शिवानंद पुजारी, सदस्य मल्लाप्पा तुंगळ, भीमराया कोंडी, बसगोंडा पाटील, सदाशिव कोळी, शिवानंद बिरादार, बसवराज पुजारी, महांतेश कोरे, हनुमंत पुजारी, बाबुगोंडा बिरादर, विठ्ठल करवडे, अन्नप्पा पुजारी आदी पदाधिकारी यासाठी अहोरात्र परिश्रम घेत आहेत. Bureau report SBN Marathi, Jat सोबत सोमनिंग कोळी.